नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Realty Xpertच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत पुन्हा आहे केशव. तर आज केशवच्या आपण एका साईटवर आलेलो आहे. तर या ठिकाणी कमर्शियल शॉप्स आहे. तर केशव, आम्हाला सांगा काय आहे, कसं आहे प्रोजेक्ट, काय आहे याच्यामध्ये, किती?
ही एक आठशे स्क्वेअर फूटचे एक एक मजले आमचे, दोन्ही मजले फूट काम चालू आहे आपलं.
ओके, किती गाळे आहे याच्यात?
हे तर चार गाडी टाक गाडीला आपण खाली चार गाडी, वर चार गाडी गाडी.
वर चार गाळे. आणि म्हणजे किती स्क्वेअर, एक एक गाळ्याची साईज काय समजा, हा हा एक गाळा आहे, याची साईज काय आहे?
या गाडीचे साईज एक बारा बाय एक अठराचा गाळा आहे.
बारा बाय अठराचा एक गाळा आहे. आणि असे चा- किती चार चार खाली चार वरती चार.
चार गाडी, चार गाडी टोटल दोन्ही मिळते सोळाशे स्क्वेअर फूट होते.
किती स्क्वेअर फूट झाले टोटल? सोळाशे, खाली आठशे वरती आठशे.
वर आठशे
आणि पूर्ण याच्यामध्ये शॉप्सच आहे, घराचं विराचं काय.
पूर्ण शॉप याच्यात कुठंच काही नाही, कमर्शियल बिल्डिंग पूर्ण.
हां, आणि आता आपण फर्स्ट फ्लोअरला आहे. तर आणि हे कॉलम वगैरे आधी कॉलम केले होते आधी स्ट्रक्चर
नाही, हा यादी कॉलम केले आम्हाला तर वरच्या मजलो हे बांधकामात कॉलम करता येत नाही, त्याच्यामुळे मग यादी करून घेतले.
नाही बा, ते पण हे पण चांगलं आहे. तर ते आपण जसं सांगितलं, कारण काय होतं आता आरसीसी मध्ये जेव्हा कॉलम आधी केला जातो नंतर बांधकाम केलं जातं, ते एकदम म्हणजे बेस्ट मेथड आहे.
तर हे टाची आपण एक
टाचे पण दिले. आणि कसं होतं, ज्यावेळेस बांधकामात कॉलम केले जातात तर त्यावेळेस त्या काही कॉलमचा लोड हा विटांवर, वीट बांधकामावर पण येतो, ब्रिक वर्कवर पण येतो. त्यामुळे हे एक चांगली मेथड आहे. आणि हे याला दिवस किती लागले?
याला एक आता दीड एक महिना झाला काम चालू करून आम्ही.
दीड एक महिना झाला.
हा
आणि दीड महिना जवळजवळ एक स्लॅब दीड महिन्यात कसं एक स्लॅब झाला ना, आता बरोबर किती चार पाच दिवसात हे होईल कम्प्लीट काम
दुसरा मजला दुसऱ्या स्टेपला आहे. हा होईन एक आठ दिवसाच्या आत कंप्लीट होणार आहे सगळं बांधकाम होणार.
बांधकाम. म्हणजे एक स्लॅब होऊन आता हा स्लॅब कधी होईल?
एक पंधरा दिवसाच्या आत कंप्लीट होणार.
पंधरा दिवसाच्या आत होईल. आणि याला काय जिना वगैरे कसं बाहेरून, म्हणजे आर आपलं स्टीलमध्ये ना?
बाहेरून जे नाही त्याला स्टील मध्ये देणार त्या त्याला.
ओके, म्हणजे आरसीसी मध्ये जिना नाही, फक्त जस्ट हा हे. आणि पूर्ण या ठिकाणी विट विटांमध्ये काम आहे ना
हा वीट टोटल ब्लॉक नाही, टोटल इटामध्ये इटाची क्वालिटी पहा.
पोट टोटल विटा नाही नाही तू विटांची क्वालिटी बघू शकता. ही जी वीट आहे, विटा चांगलं आहे, विटांची क्वालिटी पण चांगली आहे. आणि आता जवळजवळ दीड महिन्यात. आणि याचं कसं काय कसं घेतलं होतं तुम्ही?
आम्ही एक हजार रुपये रेट लागले आम्हाला मालकाला फास्ट करून द्यायचे, त्यामुळे मग त्याचे रेट थोडे आम्हाला प्लस होईल होते.
एक हजार रुपये स्क्वेअर फीट. हे कमर्शियलच्या मानाने रेट थोडा जास्त आहे.
जास्त नाही त्याला फास्ट करायचं, आम्हाला बिल्डिंग फास्ट द्यायची.
हा म्हणजे दोन महिन्यात देणार आहे, दोन अडीच महिन्यात.
हा अडीच तीन महिन्यात बिल्डिंग फायनल होणार आहे.
हा, याच्यामध्ये काही जास्त कारण मधलं जे
आता आम्ही बाहेरून खालचा स्लॅब तुडून झाला लागले आत आतमध्ये प्लास्टर चालू करणार एक चार पाच दिवसांनी लगेच.
आणि केशव आम्हाला सांगा की जे रेसिडेन्शियल म्हणजे घराचं बांधकाम राहतं आणि कमर्शियल राहतं, त्याच्यामध्ये काय फरक असतो नेमका?
याला थोडं मटेरियल कमी लागतं आणि फास्ट काम होतं, याला डिझाईन राहत नाही, कुठं काहीच राहत नाही आपले, मग त्याच्यामुळे कमर्शियलला टाइम लागत नाही आपल्याला जास्त करायला.
हा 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 ओके, याच्यामध्ये काही एलिव्हेशन वगैरे जास्त काही नसतं, आतमध्ये छोट्या रूम्स वगैरे काही, आतलं बांधकाम
एलिव्हेशन नाही कुठं काहीच नाही, लाईट फिटिंग सहसा राहत नाही, पर प्लंबिंगचा विषय येत नाही, कुठं दरवाजे येत नाही, सेटर लावायचे संपलं झालं काम आपलं.
शटर. आणि बऱ्याचशा ठिकाणी बांधकाम नसतं ना, शटर जवळ दहा दहा फुटाचं शटर.
पूर्ण दहा फुटा सेटर पूर्ण सगळं टाकी टाकी, त्याच्यामुळे मग टाइम लागत नाही बांधकामाला, वेळ लागत नाही त्या गोष्टीला.
ओके, त्या त्या तुलनेत याला जास्त टाइम लागतो बांधकामाला.
हो बांधकामाला बंगल्याला जास्त वेळ लागतो त्या गोष्टीला.
हम्म नाही, त्यामुळे ते काम पण फास्ट होतं ऍक्च्युली, याला काही नाहीच आहे ना.
काही नाही.
आणि खाली फाउंडेशन कसं होतं इथं?
फाउंडेशन मॅक्झिमम इथं एक आठ फूट खड्डे राहिले.
आठ फूट.
हो आम्ही खाली सुलिंग लावून आणली, दगडाची सुलिंग लावली आणि त्याच्यावर चालू केलं.
हां, आणि साधारणतः फाउंडेशनला किती वेळ लागला तुम्हाला?
फाउंडेशनला एक एक दहा एक दिवस गेले.
दा
आमची टीम मोठी असल्यामुळे आता तुम्ही बघू शकता माणसं किती.
नाही, बांधकामाला भरपूर माणसं आहे इथं.
हा, आणि आपल्या मालकांना पैसे म्हणजे का थोडे पन्नास रुपये रेट प्लस का दिले का आम्हाला त्यांना लवकर बिल्डिंग लागते टायमामध्ये.
हा, नाही ऍक्च्युली बरोबर आहे. रेट अँड क्वालिटी तू म्हणजे कसं आहे, लोक पण आजकाल जे काम चांगलं आहे त्यालाच काम देतात पैसे.
तुमचं सहा महिनेच काम चालायचं, तिने आम्हाला सांगितले का तीन महिने आम्हाला बिल्डिंग लागत.
आणि आज आता किती, आज आजचा किती दिवस आहे इथं?
आजचं असं एक एक पंच पन्नास साठ पन्नास एक दिवसाच्या दीड महिन्यात आम्ही इथं आहे आता सध्या.
मग दीड महिना झालाय कम्प्लीट. मग दीड महिन्याच्या मानाने प्रोग्रेस भरपूर आहे आणि काम म्हणजे थांबलंच नाही बघा ते.
हो नाही,
एक आता इकडे बांधकाम चालू आहे, तुम्ही बघू शकता हे बांधकाम चालू आहे. तर आणि हे बांधकाम कशामध्ये आहे? पूर्ण वॉश सँड आहे ना?
बांधकाम वाशणमध्ये प्लास्टरला वाळ आपले कॉन्क्रीट आरसी साठी टोटल वाळू आहे आपल्याकडे, नदीची वाळू आहे खाली आपल्याकडे दाखवू शकतो.
आरसी साठी नदीची वाळू हा, आणि बांधकामासाठी वॉश सँड वापरली.
वाशण ऑफिस
पूर्ण विटात केलंय, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठं
नाही उठा ते आम्ही ब्लॉक मध्ये काम नाही करत. सहा इंची नाही, टोटल टोटल नऊ इंची मध्ये कमर्शियल फरकच आहे.
नवीनचे पूर्ण नवीनच या ठिकाणी भिंत आहे नवीन.
कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे टोटल त्याला नऊ इंची बांधकाम लागत.
हा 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 ओके. आणि हे बघू शकता बांधकाम तुम्ही पूर्ण नवीनची आहे, म्हणजे बाहेरचं आतलं सगळं बांधकाम, या आतलं पण हे सगळं नवीनचीच येणार ना?
नऊ इंची नऊ इंच कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे नऊ इंची.
हम्म. आणि या कामाला स्पीड का भेटतो? कारण याच्यामध्ये छोट्या आतल्या भिंत नाही, फक्त या भिंत आहे भिंत आणि आणि आतमध्ये फक्त खाली शटर येणार.
हा, फक्त पार्टिशन भीती मध्ये करायच्या सेटर समोर समोर सेट.
ते खालचं आपण बघू. इथे बघू शकता हा आहे ग्राउंड फ्लोअर. ग्राउंड फ्लोअरला देखील चार गाळे, आठशे स्क्वेअर फीट सेम फ्लोअर आहे. ग्राउंड फ्लोअरला पण चार गाळे आणि फर्स्ट फ्लोअरला पण चार गाळे. या ठिकाणी बघू शकता नॅचरल नदीची जी वाळू आहे त्यांनी या ठिकाणी कॉन्क्रीटसाठी वापरली, कॉलम असेल, स्लॅब असेल यासाठी वापरली आणि ही वॉश सँड बांधकामासाठी वापरली आहे. आणि विटा देखील, विटांची आपण क्वालिटी बघितलीच. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण काय कॉन्ट्रॅक्टर नाही, आपण एक सिव्हिल इंजिनियर म्हणून रिव्ह्यू करतो. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.